KAIJ पोलिसांच्या साथीला आता थर्ड I सोबतच ड्रोन, वॉच टॉवर आणि टोईंग व्हॅन. विघ्नहर्ता श्री गणेशाच्या विसर्जन मिरवणुकीवर KAIJ पोलिसांनी तगडी सेटिंग लावली असून आता शहरातील चौका चौकात बसविलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यासोबतच आता ड्रोन, वॉच टॉवर आणि टोईंग व्हॅनचा उपयोग करण्यात येत आहे. KAIJ शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीत गडबड गोंधळ करण्यावर KAIJ पोलिसांनी कडक नजर ठेवले आहे. त्यासाठी पोलीस दंगल नियंत्रक पथकाचे सुसज्ज हत्यारी जवान आणि गृहरक्षक दलाचे जवान हे लक्ष ठेवून आहेत. शहरातील चौकात आणि राष्ट्रीय महामार्ग क्र पाचशे अठ्ठेचाळीस सी, पाचशे अठ्ठेचाळीस डी वर बसविलेल्या सीसीटीव्ही सोबतच आता मिरवणुकीत ड्रोनद्वारे लक्ष ठेवण्यात येत आहे. तीन ठिकाणी पंधरा फूट उंचीचे वॉच टॉवर उभारले आहेत. या वॉच टॉवरवर शस्त्रसज्ज पोलीस असून असामाजिक तत्वावर डोळ्यात तेल घालून पहारा देत आहेत. तर मिरवणुकीदरम्यान रहदारी आणि मिरवणुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या क्षेत्रात वाहन पार्क केली असतील त्यावर कारवाई करण्यासाठी टोईंग व्हॅन सोबतीला आहेत. गणेश भक्तांनी श्री गणेशाला निरोप देताना कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवून सण उत्सवाचा आनंद घ्यावा. मात्र जर कोणी गडबड गोंधळ करून अशांतता निर्माण करीत असेल तर त्याला नागरिकांनी पोलिसांच्या स्वाधीन करावे. अशा लोकांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे KAIJ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे यांनी सांगितले आहे.